मध्ये पहिल्यापासून आम्ही लोक कामात आहे, मी
सचिन, फ्रेम व्यवस्थित घ्या.
Sachin sir, on air frame.
विकास कामात आहे. सगळ्या दुनियाला माहिती आहे की मी 6 वाजल्यापासून विकास काम सुरू करतो. तो पहिल्यापासून ह्या सोशल मीडियामध्ये त्याला फार इंटरेस्ट आहे आणि अलीकडच्या जनरेशनमधला असल्यामुळं त्याला सोशल मीडियाचा वापर कसा करायचा, काय करायचा.
Online
मला 2-3 गोष्टी कानावर आल्या. एक तर वेल्हा तालुक्यातल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक,
तुम्ही पण द्या.
frame द्या.
तो जो काही आरोप करतो त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे बँकेमध्ये CCTV कॅमेरे असतात, तर रात्री CCTV कॅमेरेमध्ये चेक करावं कालच्या तारखेला जेव्हा त्याने आरोप केलेला आहे की बँक खरंच उघडी होती का, उघडी असली तर किती वाजता उघडी होती, कोण त्या बँकेत आलं होतं, काय होतं. तो सोशल मीडियामध्ये इतका पोहोचलेला आहे रोहित की तो असं काहीतरी वेगळं दाखवून हे वाईट, हे कालच्याच आहेत, हे परवाच्याच आहेत असं पण दाखवायला तो मागं पुढं बघणार नाही.
मॅडम, लाईव्ह लिंक पाठवा ना बारामती. लाईव्ह लिंक पाठवा ना बारामती विकास लोकांची.
त्याच्यामुळे त्याला सध्या काही उद्योग नाही आहे. तो सध्या असल्याच बेडवाकडं प्रकार माझ्याबद्दल बोलणं आणि लोकांच्यामध्ये गैरसमज निर्माण करणं.
नाही, पण मुळात
एक मिनिट, ते कोण आहेत त्यांना विचारलं असतं किंवा हे कशा करता झालंय, ते कधी झालंय, ते आत्ता झालं का 10 दिवसापूर्वी झालं का 5 दिवसापूर्वी झालं, ह्याची शहानिशा करा ना. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, सध्या रोहित पवारांचं एकमेव काम आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं गैरसमज पसरवणं, सतत ट्विट करणं. ट्विट करून आपण परवाच्या शेवटच्या सभेमध्ये पण बघितलं कशा पद्धतीनं त्यांनी ती नौटंकी केलेली होती.
केलेले त्यांनी लेफ्ट केले पण. याच्याकडे पण गेलं.
हे त्याचं कामच आहे. मी त्याला फार लहानपणापासून.